पुढील महिन्यामध्ये चार ग्रहांचा प्रवेश धनुराशीमध्ये असेल. त्याच्यामध्ये मंगळ असेल, शुक्र असेल, रवी असेल आणि बुधही असेल. आणि हे चारही ग्रह जे आहेत ते केतूच्या मूळ नक्षत्रातून आणि त्याच्यानंतर रवीच्या नक्षत्रातून गोचर करतील. तर जानेवारी हा फक्त नवीन वर्षाचा पहिला महिना समजू नये, तो संपूर्ण वर्षाची एक मानसिक दिशा ठरवत असतो. आणि जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये धनुराशीसाठी असं काही मोठं स्वप्न पाहावं असं काही घडणार नाहीये. त्याचबरोबर तुम्ही पाय जमिनीवर ठेवणं हे गरजेचं असेल. धनुराशी नेहमी पुढे पाहणारीच रास आहे. मोठं स्वप्न, मोठे विचार आणि मोठ्या शक्यता नेहमी ते बरोबर घेऊन चाललेलं असतं आणि हेच धनुराशीच्या स्वभावात आहे. पण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला थोडं थांबवून विचारायला तुमचंच मन सांगेल की तुम्ही ज्या दिशेने धावत आहात ना, ती दिशा तुम्हाला खरंच हवी आहे का? हा महिना तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी नाही आहे. हा महिना तुम्हाला योग्य दिशा देण्यासाठी असेल. काही संधी तुम्हाला आकर्षक वाटतील, काही कल्पना फारच मोठ्या वाटतील, पण प्रत्येक संधी जी असते ना ती स्वीकारणं आणि प्रत्येक कल्पनेमागं धावणं हे या महिन्यात योग्य ठरणार नाही. कारण या महिन्यामध्ये तुम्ही घेतलेले निर्णय संपूर्ण दोन हजार सव्वीसचं चित्रही बदलू शकतात. याचबरोबर गुरुचं म्हणजे तुमच्या राशीचं जे स्वामी आहे त्याचं गोचर मिथुन राशीमधून चालू आहे आणि ते वक्री आहे. मग धनुराशीसाठी काय शक्यता असतील, कुठे त्यांनी काळजी घेतली पाहिजे, कुठे संयम ठेवला पाहिजे, तर वर्षाची सुरुवातच तुमच्या बाजूने होईल हे आपण सगळं पुढील व्हिडिओमधून पाहूया. मित्रांनो, धनुरास ह्याला कोदंड रास पण आपण म्हणतो, कारण की धनु हा जो शब्द आहे हा श्रीरामाच्या धनुष्य बाणातूनच आलेला आहे. त्या धनुष्य बाणाचं नावच कोदंड असं म्हटलं जातं. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया तुम्हाला कोणती दिशा हवी, शिस्त हवी आणि कुठे संयम हवा. ठीक आहे, धनुरास ही उत्साही रास आहे, पण कधी कधी हा उत्साह जो असतो ना त्या धनुराशीला चुकीच्या दिशेला घेऊन जातो. आणि जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये ग्रहांची रचना अशी आहे की ती तुम्हाला सांगेल की उत्साह ठेवा, पण नियंत्रणाशिवाय तो उत्साह ठेवू नका. आणि नियंत्रण हे फार गरजेचं असेल. म्हणून या महिन्यात वेगापेक्षा दिशा महत्वाची ठरेल, बोलण्यापेक्षा तुमची कृतीच महत्वाची ठरणार आहे आणि कल्पनेपेक्षा अंमलबजावणी महत्वाची ठरणार आहे. मित्रांनो, याचबरोबर शनी महाराजांचं गोचर जे आहे ते तुमच्या राशीपासून चतुर्थ भावातून होत, म्हणून या महिन्यामध्ये वेगापेक्षा दिशा महत्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर बोलण्यापेक्षा तुमची कृती महत्वाची ठरणार आहे आणि कल्पनेत गुंतून राहण्यापेक्षा अंमलबजावणीच महत्वाची ठरणार आहे.
शनीचं गोचर मित्रांनो धनुराशीसाठी चौथं चालू आहे आणि त्याची दृष्टी धनुराशीच्या कर्मभावावर पण आलेली आहे, त्याचबरोबर षष्ठम भावावर पण आलेली आहे. यांनी काय होईल, विचार स्पष्ट होतील आणि गोंधळ पण कमी होईल पुढील महिन्यामध्ये. जानेवारीच्या सुरुवातीला कसं होतं, तुमच्या मनात अनेक कल्पना असतील, काय करायचं, कुठं जायचं, कसं स्वतःला बदलायचं, या सगळ्या गोष्टींचा एक कल्लोळ असतो, तो मनामध्ये आलेला असतो. पण जसा जसा महिना पुढे जाईल ना, तर अनावश्यक विचार जे असतात ते आपोआप गळून पडतात. एक दोन गोष्टींवर लक्षही जे आहे ते सुद्धा तुमचं केंद्रित होईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला हेच योग्य आहे ह्याची खात्रीही वाटेल. ही क्लिअरिटी जी आहे ना ती तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल, कारण की अजूनही तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता नाहीये. करिअर आणि कामामध्ये पण तुम्हाला दिशा मिळेल, ती आधी मिळालेली आहे पण आता अजून पुढे चांगली मिळेल. म्हणून या महिन्यात काय होतं, नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, नवीन कामाची संधीही तुम्हाला दिसू शकते. याचबरोबर काय होतं, जिथे तुम्ही काम करता तेथील वरिष्ठ लोक तुमचं निरीक्षण करत असतील ना, तर तुम्हाला काय होतं, सुरुवातीला असं वाटेल की काम जास्त आहे, त्याचबरोबर त्याचा फायदा मला कमी मिळतोय. पण लक्षात ठेवा धनुराशीच्या व्यक्तींनो, हा महिना जो आहे ना तो एक बेस तयार करण्याचा आहे, पाया घालून देण्याचा आहे, तात्काळ फळ मिळवण्याचा नाही. आणि विशेषतः हे शिक्षणाच्या बाबतीत घडेल, तुम्ही कुठे ट्रेनिंग घेत असाल त्या बाबतीत घडेल, तुम्ही काही गोष्टींचं प्लॅनिंग करत असाल किंवा काही जण एका लॉंग टर्म प्रोजेक्टवरती काम करत असतील, तिथं तुम्हाला ह्या गोष्टींचा उपयोग होईल आणि ह्या गुंतवणूक जी असते की नाही ही सुद्धा फायदेशीर ठरेल. शिक्षण असेल, अभ्यास असेल किंवा तुमचा स्किल वाढवायचा असेल तर हा काळ उत्तम असेल तुमच्यासाठी आणि त्याचं फळही मिळेल, आउटकम मिळतील. धनुराशीसाठी ही ही कशी आहे, रासच ज्ञानाची आहे हो. त्यांना नवीन नवीन सारखं ज्ञान घ्यावं असं वाटत असतं, वेगवेगळ्या एक्झामची तयारी करावी असं वाटत असतं. काही जणांना शिक्षकी पेशा पण आवडतो, काही जणांना मेंटॉरिंग आवडतं आणि त्यासाठी हा जो काळ आहे तो अतिशय उत्तम काळ आहे. या राशी ज्या असतात ना ह्या उत्तमपणे काउन्सिलिंगही चांगलं करू शकतात. त्यामुळे या महिन्यात घेतलेलं ज्ञान जे आहे ना ते संपूर्ण वर्षभर तुम्हाला उपयोगास येईल. याचबरोबर प्रवासात सुद्धा उत्तम संपर्क वाढतील तुमचे. आणि या महिन्यात काय होतं, छोटे प्रवास होतात, व्यवसायानिमित्त चांगले तुम्हाला भेटीगाठी होतात, नवीन नेटवर्क तयार होतं, नवीन लोकांशी ओळखी तयार होतात आणि हे सगळं होऊ शकतं. पण काय होतं माहितीये का, अचानक प्रवास होत असतो आणि तुमचं अपूर्ण नियोजन असतं, पूर्ण नियोजन होत नाही आणि मग ह्याच्यामुळे तुम्हाला कधी कधी त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रवास करा पण तुम्ही तयारीनिशी करा.
तुमचा या महिन्यामध्ये आत्मविश्वास नक्कीच वाढेल, पण तो अहंकार नसावा. तुम्ही अहंकार आणि आत्मविश्वास यामध्ये फरक जाणून घ्यायला शिका, कारण की जानेवारीमध्ये काय होतं, धनुराशीचा आत्मविश्वास वाढतो, लोक तुमचं ऐकतील, तुमच्या मताला किंमत मिळेल. पण मला सगळं माहीत आहे, मीच बरोबर आहे, हा दृष्टिकोन जर धनुराशीने ठेवला ना तर मग त्यांच्याबरोबर विरोध तयार होतो, विरोध निर्माण होतो. त्यामुळे आत्मविश्वास ठेवत जावा, ती तुमची एक चांगली स्ट्रेंथ आहे, पण नम्रता सोडू नका. मग धनुराशीने या महिन्यामध्ये काळजी कोणत्या बाबतीत घेतली पाहिजे? अति उत्साह आणि घाई नको आहे, कारण की तो धनुराशीचा सर्वात मोठा दोषच आहे, अतिशय घाई करतात. ह्यामुळे काय होतं, मग लगेच निर्णय तुम्ही घेता आणि पुढे जाऊन तुम्हाला त्या कदाचित निर्णयावरती त्रास होऊ शकतो. त्यामुळे लगेच निर्णय काही घेऊ नका. आता नाही तर कधीच नाही या विचारातही तुम्ही पडू नका. एक दिवस थांबणं कसं असतं, कधी कधी तुमचं वर्षही वाचवतं. त्यामुळे एखादा क्षण, एक दिवस थांबून विचार करणं तुमच्यासाठी योग्य राहील. पैशा बाबतीत जोखीम टाळा, कारण की जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही मोठी गुंतवणूक करू नये. रिस्क टेकिंग जे आहे ती पण तुम्ही घेऊ नये, करू नये. कर्ज जे असतं ते पण घेऊ नये. या बाबतीत तुम्ही सावध राहायला पाहिजे, कारण की तुमच्या राशीत चार ग्रहांचे गोचर होत आहे आणि त्यातले एक दोन शत्रू आहेत एकमेकांचे. त्यामुळे हा महिना पैसा वाढवण्याचा नाही, हा पैसा सांभाळण्याचा आहे. याचबरोबर तुम्ही बोलण्यावरती नियंत्रण ठेवा. धनुरास कसे असते, थेट बोलते आणि कधी कधी जास्तच थेट बोलते हो. म्हणून या महिन्यात काय होतं, <laughs> शब्द तुम्ही जपून वापरले पाहिजे, नाहीतर अनेकांची मनं दुखावली जातात. विनोद चुकीच्या अर्थाने घेतला जाऊ शकतो. ऑफिसमध्ये गैरसमज होऊ शकतात. तुम्ही जिथे काम करता, व्यवसाय करता, तिथं पण गैरसमज होऊ शकतात. ठीक आहे, खरं बोला ना, पण सौम्य पद्धतीने बोला. आरोग्य, थकवा या बाबतीत जर तुम्ही विचार केला ना तर जानेवारी महिन्यामध्ये कामाचा ताण हा वाढू शकतो. त्याच्यामुळे मग तुम्हाला अनियमित झोप अशा गोष्टी घडू शकतात आणि पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतात. वात असेल त्या वाताचा पण त्रास होऊ शकतो, कारण की तुमचा राशीस्वामी वायुतत्वाच्या राशीमध्ये वक्री आहे. त्यामुळे वेळेवरती तुम्ही तुमचं आहार, व्यायाम या गोष्टी करत राहा. वैद्यकीय चिकित्सा पण वेळोवेळी करणं गरजेचं असेल. धनुराशीच्या कशा असतात, अपेक्षा फार मोठ्या असतात, पण समोरचा माणूस तेवढा सक्षम असेलच असं नाहीये ना. त्यामुळे अपेक्षा ठेवा, पण थोडं वास्तव पण विचारात घेतलं पाहिजे. त्यामुळे या महिन्यासाठी तुम्ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. आपल्याला वेग नको आहे, पण आपल्याला मार्ग हवा आहे. आपल्याला उत्साह नको आहे, पण आपल्याला शिस्त हवी आहे. आणि आपल्याला स्वप्न नको आहेत, आपल्याला अंमलबजावणी पाहिजे. आणि जर हे तुम्ही पाळला ना तर पुढील महिना तुमच्यासाठी संपूर्ण वर्षाची सर्वात मजबूत सुरुवात ठरेल.
त्यामुळे मित्रांनो, तुमच्यासाठी निष्कर्ष असा असणार आहे की जानेवारी दोन हजार सव्वीस हा आकाशात उघडण्याचा महिना नाही, हा जमिनीवर उभं राहून योग्य दिशेला चालवायला शिकवणारा महिना आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये मोठं काही लगेच मिळणार नाहीये, पण मोठी काही सुरुवात जी आहे ना ती तर नक्की होईल. आपण म्हणतो ना की बिगिनिंग is half done, सुरुवातीच ही कशा असते, निम्म काम केल्यासारखं असते. आणि जर तुम्ही घाई टाळली, शहाणपणाने निर्णय घेतला आणि स्वतःच्या मर्यादा पण थोड्या ओळखल्या ना, तर तुम्हाला वर्षाच्या शेवटी तुम्हीच म्हणाल की मी जास्त वेगानं आलो नाही, पण मी योग्य दिशेने चालत आलो, म्हणूनच मित्रांनो मी ह्या वर्षी पुढे गेलो, असं तुम्ही स्वतःलाच म्हणताल. तर धनुराशीने थोडं आत्मचिंतन करावं आणि आपले स्वतःचे पुढील काही नियोजन असतील ते एका कागदावरती लिहावे. तुम्हाला आत्मपरीक्षण केल्यानंतर मार्ग सापडतील आणि हे सर्व चारही ग्रह जे आहेत ना ते वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला गोंधळात टाकतील. पण एक गोष्ट नक्की होईल, ह्या वर्षी आणि ह्या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्याची पुढची महत्त्वाची दिशा ठरवून देणारा हा महिना राहील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.